नमस्कार. Maha M T Bच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे गौतमी महात्म्य. आता गौतमी महात्म्य म्हटल्यावर तुम्हाला प्रश्न पडला असेल, गौतमी म्हणजे काय, तर गोदावरीचं महात्म्य. आणि या विषयावर आपल्याशी बोलणार आहेत डॉक्टर अरुणचंद्र पाठक. नमस्कार सर, तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
त्यांचा अल्पपरिचय देते मी, खरं तर त्यांचा संपूर्ण परिचय डिस्क्रिप्शनमध्ये देईन. इतिहास या विषयाचे ते अभ्यासक आहेत आणि पुरातत्वशास्त्र या विषयामध्ये त्यांनी सखोल अभ्यास केलाय. नद्या, त्यांची संस्कृती, त्यांच्या काठांची संस्कृती हा सगळा विषय आहे. गौतमी महात्म्य हा तीन खंडांचा मोठा ग्रंथ त्यांनी केलाय, संपादित केलाय आणि त्या ग्रंथामध्ये काय काय आलंय हे आजच्या मुलाखतीमध्ये समजेल. गोदावरी खरं तर एक नदी म्हणजे एक संपूर्ण परिसंस्थाच असते. तिथली माणसं, तिथले प्राणी, तिथे जीवाश्म सापडले आहेत काय, संस्कृती बदलत गेली आहे का, हे सगळं, या सगळ्याचा वेध आपण घेणार आहोत. अगदी पहिला प्रश्न मी तुम्हाला घेते की हा विषय संपादनासाठी निवडण्यामागे तुमचा काय हेतू होता?
हां, एक सतत चिंतन होतं गेले काही एक दशकाचं समजा साधारणपणे असेल की आपल्याला एका भारतीय पातळीवर काही करता येईल का? सरस्वती शोध हा एक मोठा प्रकल्प आपण संघाच्या एका परिवाराने राबवला. त्याच्यानंतर हरिभाऊ वजेसारखे प्रचारक सांगत होते की बाबा आपण इतर नद्यावर काम करू शकतो का? आणि मुख्य म्हणजे सार्कसारख्या देशामध्ये एकदा चर्चा होताना माधवराव चितळे असे प्रमुख होते, तर त्यांच्या असं लक्षात आलं की असं अधिकृतपणे शासकीय काम आपल्या भारतात झालेलं नाही, तर त्यांनी थोडी खंत व्यक्त केली होती. तर भारतीय पातळीवर काही काम करायचं असेल तर आपण गोदावरीचा विचार करावा असं मला वाटलं. आणि गोदावरी ही कशी आहे की बा दक्षिण भारतातली आणि गंगेनंतर ती सगळ्यात मोठी नदी आहे, जी महाराष्ट्र, तेलंगण, आंध्र प्रदेश याला कव्हर करते, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि पुदुचेरी या राज्याच्या सीमाला स्पर्श करते.
हम्म.
येस, इतकी मोठी नदी जर आपण खोरं म्हणून त्याचा अभ्यास करू शकलो तर त्याचं वैशिष्ट्य काय हे आपल्या लक्षात येईल, म्हणून मी ह्याचा विचार करतो. आणि मुळात कसं झालं की मी लहान असताना दासगणू महाराजांनी लिहिलेले गौतमी महात्म्य मी वाचलं होतं. वाचलं म्हणल्यापेक्षा मी ऐकलं होतं. आणि गोंदी नावाचं माझ्या आत्याचं गाव आहे, त्या ठिकाणी मी गेलो होतो. तर तिथं संध्याकाळी त्यांनी ते सहज असं सांगत होते की बाबा इथं एक मंगळी नावाची नदी आहे, ती मंगला नदी नावाची मूळ होती, मग ती इथं गोदावरीला मिळते, मग ती कशी नदी झाली, तिचा काही कथा आहे का? आणि ते मला खूप असं भावलं.
हां, हां, हां.
म्हणून मग पुढे अभ्यास करताना आपण हा विषय घ्यावा असं सहज एक संस्कार झाला, सुप्त संस्कार.
हम्म.
आणि मग मी पी एच डीच्या वेळेस बाबा cultural history of the Godavari असा विषय घ्यावा किंवा एम फिलला archaeology of the Godavari valley असा विषय घ्यावा, असं सगळा तो विषय चाललेला होता.
हम्म, हम्म, हम्म. असा विषय घेतला. ओके.
त्यावेळेस माझं संशोधन मी केलं, पण तो विषय राहून गेला की बाबा ह्याला पूर्ण न्याय आपण देऊ शकत नाही.
हम्म.
आणि मग निवृत्तीनंतर स्वतंत्रपणे याच्यावर काम करावं असं मला वाटलं आणि मी काम सुरू केलं.
ओके. सुरू केलं. बरं. आता तुम्ही म्हणालात की दक्षिणेमधली मोठी नदी म्हणजे आपणही म्हणतो की ही पूर्ववाहिनी आहे.
हां हां.
अ, समुद्रकिनारा दूर पडतो, मोठी आहे. पण
हिचं वर्णन असं करतात की दक्षिण द्वीपकल्पीय पश्चिम घाटोद्भव, म्हणजे पश्चिमेच्या घाटातून उद्भव झालेली आणि पूर्ववाहिनी अशी ही गोदावरी आहे.
हं. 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 पण ही इतकी मोठी असल्या असल्या व्यतिरिक्त तिचं महात्म्य नक्की काय आहे?
हां. ती काय आहे की नदी ही मानवी जीवनाची, आपण त्याला पाण्याला जीवन असं नाव आहे आणि जी पाणी देते ते संपूर्ण जीवन देते.
हो. हं.
ते जीवन विकसित करणारी, जिचं जीवनाचं अधिष्ठान असलेली नदी आहे.
हं.
आणि भारतीय जीवनाचा जर विचार केला ना तर आमचे सगळे व्यवहार हे जलस्रोताच्या अनुषंगाने झालेले आहे.
हं.
त्याच्यामुळं नदीचं महात्म्य हे आमच्याकडं कायम राहिलेलं आहे.
बरं.
अनेक म्हणजे पूर्ण जीवनाच्या सगळ्या संकल्पना नदीच्या अनुषंगाने आम्ही आमच्या विकसित केलेल्या आहे.
हं, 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 हं.
आमचं पर्यावरण तिथलं जे आहे तेच आमचं संस्कृतीचं अधिष्ठान असतं.
हं.
त्याच्यामुळं या नदीचं गौतमी महात्म्य या नावाने ब्रह्मपुराणामध्ये सहाव्या शतकामध्ये लिहिलं गेलं महात्म्य.
हं. हं. हं, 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 हं.
आणि एकशे पाच अध्याय किती असावेत, एकशे पाच अध्यायाचं गौतमी महात्म्य त्या ब्रह्मपुराणाचा एक भाग आहे.
ओके.
आणि जर ती महाराष्ट्रातून वाहती तर त्याच्यात मराठीमध्ये सुद्धा काही काव्य, काही स्थानपो स्थान स्थानपोथी निर्माण केली.
झाले. हं, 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 हं. हं, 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 हं.
पण मग आंध्रामध्ये म्हणजे तेलंगणामध्ये पण आहे.
हो.
संस्कृत मुख्य आधार आहे सगळ्या जीवनाचा, त्यामुळे संस्कृतमध्ये आहेत.
हो. हो.
तर अगदी सुरुवात मी केली तर असं लक्षात आलं की एक बावीस हस्तलिखित तर मला सहज मिळाले. आणि सगळ्यात जुनं हस्तलिखित manuscript of the Dharmarth Trust Raghunath Mandir जम्मूला मिळालं.
हं. बापरे!
ते इसवी सन सोळाशे चौवेचाळीसचं होतं.
बापरे!
आणि तेलुगू प्रती त्या ब्रिटिश लायब्ररीमध्ये आहेत.
हं, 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 हं.
त्या व्यंकटशास्त्री आणि कृष्णमूर्ती शास्त्रींच्या आहेत लिहिलेल्या, आणि राजमुंद्रीला पण आहेत.
हं, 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 हं. बरं. आत
तर सगळ्या भाषेमध्ये ह्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारे लिहिलं गेलं. पण मुख्य गौतमी महात्म्य हा ब्रह्मपुराणाचा जरी भाग असला तरी स्वतंत्रपणे सुद्धा त्याच्या वेगवेगळ्या आवृत्त्या लोकांनी लिहिल्या.
लिहिल्या गेल्या. मला हे विचारायला आवडेल की ह्याचे लिखित पुरावे तुम्ही सांगितले, पण तुमच्या अभ्यासानुसार सर्वात प्राचीन पुरावे ह्याचे कधीपासूनचे मिळतात?
हां. लिखित पुराव्याचा जर विचार केला तर गाथा सप्तशती नावाचा सातवाहन राजवंशाच्या काळामध्ये पहिल्या दुसऱ्या शतकामध्ये जो ग्रंथ निर्माण झाला, राजा हाल यांनी तयार केला, त्याच्यामध्ये गोदावरीच्या विषयीचे खूप उल्लेख मिळतात, असंख्य उल्लेख मिळतात.
हं. हं, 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 हं. हं, हं.
मग लीलावली नावाचे काव्य आहे, गुणाढ्याचं काव्य आहे. तर हे सगळे म्हणजे प्रारंभिक ऐतिहासिक काळापासून आपल्याला ह्याच्याबद्दलचे उल्लेख मिळतात.
हं.
आणि आपण जर शिलालेखाचा विचार केला तर शिलालेखातसुद्धा म्हणजे चालुक्य राजा असं लिहितो, म्हणजे गणेशवाडीचा शिलालेख आहे की सर्व पाप धुणारी अशी ही नदी आहे.
हं, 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 हं. हं.
आणि मला आश्चर्य वाटलं की बाबा शिलालेखात हा उल्लेख कसा आहे.
हं.
पण ज्यावेळेस आपण गौतमी महात्म्य वाचतो तर गौतमी महात्म्यात तर अनेक अध्यायामध्ये ज्या गोष्टी लिहिल्या आहेत त्याच पुढे शिलालेखात आल्यात.
हं. आलेत. <chuckles> बरं, आता हे झालं लिखित. मला तुम्हाला हे विचारायचंय की जीवाश्म सापडतायत किंवा अशी पुरातन संस्कृती सापडते, त्या आधारे तुम्ही किती काल मागे जाऊ शकता?
हां, हे बघा, प्लॅस्टोसिन एजमध्ये म्हणजे इसवी सनाच्या पाच सहा लाख वर्षापूर्वीपासूनचे आपल्याला अवशेष मिळतात.
बापरे!
म्हणजे गोदावरीला तेहतीस नद्या उजव्या बाजूने मिळतात.
हां.
त्याच्यामध्ये सिंदफणा आहे, सरस्वती आहे, ढोर नदी आहे, मांजरा आहे आणि दुसऱ्या बाजूनी पस्तीस नद्या मिळतात. त्यामध्ये मग शिवभद्रा आहे, अगस्ती आहे, वर्धा आहे, पेनगंगा आहे, वेनगंगा आहे आणि प्रणहिता आहे, इंद्रावती आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर ह्या प्रमुख नद्या अशा पुष्कळ.
हं.
तर या सगळ्या नद्यांच्या काठी ज्यावेळेस उत्खनन केले गेले, सर्वेक्षण केले गेले, त्यावेळेस असं आढळलं की इथं आपल्याला अगदी म्हणजे साधारणपणे तेराव्या आठव्या शतकाच्या पहिल्या दशकामध्येच एका ब्रिटिश ऑफिसरला पैठणजवळ रानबैलाचे जबडा मिळाला आणि हत्तीचे काही अवशेष मिळाले.
हं, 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 हं. ओके.
तर असे अवशेष आपल्याला मिळत राहतात सारखे. मुख्य म्हणजे ह्या माझ्या कामाचे मी तीन भाग केलेत.
हां.
पहिला भाग असा केला आहे की पहिल्या भागामध्ये याच्या संदर्भातली सगळी महात्म्य ते एकत्रित करून त्याच्यावर काम करायचं, म्हणजे गौतमी महात्म्य प्रामुख्याने.
हं. हं.
आणि जे ब्रह्मपुराणातलं गौतमी महात्म्याच्या एक बावीस एक प्रती आम्ही हाताळल्या. आणि नंतर असं लक्षात आलं की रंगनाथ शास्त्री नावाच्या एका गृहस्थानी
हं, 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 हं. हं.
एक शंभर वर्षापूर्वी एक संपादित प्रत तयार केली होती आणि तो असं म्हणतो की मी संशोधित आवृत्ती ह्याची तयार केली आहे. आणि मग ती आधार मानून त्याचं मूळ संस्कृतचं एकशे पाच अध्यायाचं संस्कृत आणि त्याचं मराठीकरण असं पहिल्यांदा काम केलं आम्ही.
ओके. हं, हं, हं. अच्छा. बरोबर. हं.
मग त्याच्यावर सगळी मीथ मायथॉलॉजी, ज्याला आपण आमच्या भावविश्व जे आहे, ज्याला दंतकथा हा शब्द मला काही आवडत नाही वाचाय म्हणायला, पण हे आमचं सगळं भावविश्व त्यातून दिसतं. मग ते गोदावरीला स्वतःचं मूल समर्पित करणं, गोदावरीला मुला मूल दे म्हणून प्रार्थना करणं, महापूर आले असताना गोदावरीची पूजा करणं, मग ते ते तो पुराचं पाणी आत येणं, ही पूररेषा किती मोठी असावी ह्याच्या संदर्भातल्या कथा, ती कशी असते या संदर्भातल्या कथा, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं.
आणि मुख्य म्हणजे समाजधारणेचा दृष्टीने काही विचार, काही कथा त्यात जोडलेल्या आहेत.
हं, हं. हं, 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 हं.
आणि गोदावरीला म्हणजे ती गाईच्या गाईचं पण महत्त्व आहे. गोदावरी आणि गाय, गोमाता ह्यांचं खूप चांगलं जवळचं सख्य आपल्याला दिसतं की बाबा म्हणजे एक अशी कथा येते की बाबा एक मूल झालेलं आहे, म्हणजे वासरू झालं आहे आणि ते शयन पक्ष्यांनी उचलून नेलं आहे.
बरं, आणि ते कसं? हां. हां.
आणि मग त्याचा पाठलाग करताना आई त्याच्या सावलीचा पाठलाग करते, म्हणजे गाय त्याच्या सावलीचा पाठलाग करते आणि ती जितक्या लांब पडते त्या सावलीमध्ये, म्हणजे त्या तिथं आकाशात आहे, त्याच्या तोंडात त्याच्या शाहीन पक्षाने तो वासरू उचललेला आहे आणि ही त्याच्या मागे धावते आणि मग वात्सल्याने जी दुग्धधारा तिच्यातून वाहतीये तर तीही गोदावरी अशी एक कथा आहे.
हं, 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 हं. हां. हं, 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 हं. ती गोदावरी. <chuckles>
दक्षिण उत्तरेला साधणारी गोदा म्हणजे द्रविड शब्दाचा अर्थ मर्यादा, त्या मर्यादेला एक संघ करणारी किंवा दोन उत्तर दक्षिणेला साधणारी, उत्तर आणि दक्षिणेकडून आलेले सांस्कृतिक जीवनाचे प्रवाहांचा संयोग भूमी म्हणून सुद्धा ही तिकडं पाहिलं जातं.
हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
तर ह्या सगळ्या भावविश्वाला साकार करणारे जे गौतमी महात्म्य ते मी पहिल्या भागामध्ये आम्ही द्यायचा प्रयत्न केला आहे.
ओके.
दुसऱ्या भागामध्ये मग मी प्रत्यक्ष गोदावरीचं दर्शन घेतलं आहे घेतलं आहे म्हणजे त्र्यंबकेश्वरपासून एक हजार चारशे पासष्ट किलोमीटरचा हा प्रवाह आहे.
हं. हं. हं.
तर त्र्यंबकेश्वरपासून तर राजमुंद्रीपर्यंत मी प्रवास केला.
हं.
असा प्रवास आपल्याकडं म्हणजे जसं नर्मदा प्रदक्षिणा करतात तसं आपल्याकडे गोदावरी प्रदक्षिणा परिक्रमा करतात.
बरोबर, परिक्रमाच झाली. हो.
परिक्रमा ही दोन्ही अंगाने करायची असती, मी तशी नाही केली.
हां. एका अंगाने.
हां, तर दासगणूंनी केली आणि मग त्यांनी त्या ठिकाणचं काही वर्णन थोडक्यात करायचा प्रयत्न केला.
अभ्यास परिक्रमा. ओके.
तर ते मी सगळे स्थानं पाहिले आणि त्या विशेषतः अष्टांग जे आहेत महत्त्वाचे, म्हणजे कंठस्थान, शीर्षस्थान वगैरे.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. हं, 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 हं.
तर असं एक येतं की बाबा शीर्षस्थान हे आपल्याला ब्रह्मगिरी जिथं आहे, जिथं गोदावरीचा उगम होतो त्या ब्रह्मगिरीच्या ठिकाणी शीर्षस्थान आहे.
हं. हं.
मग प्रदक्षिणा तिथं पूर्णतांबा म्हणून तिथं आहे ते मुखस्थान आहे.
हं.
पैठण जे प्रतिष्ठान म्हणतो ते कंठस्थान आहे.
हं, हं, हं.
मंजरथ नावाचं हृदयस्थान आहे.
हं.
नाभिस्थान हे शंखतीर्थ म्हणजे नांदेडच्या जवळ आहे.
हं, हं, हं.
इथपर्यंत साधारणपणे अर्धा प्रवाह गोदावरीचा होतो. मग खाली म्हणजे आत्ताच्या तेलंगणामध्ये कटिस्थान आणि जानुस्थान म्हणजे मंथनी आणि धर्मापुरी असे दोन स्थानं दाखवतात.
हं. हं, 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 हं.
आणि आत्ताच्या आंध्रामध्ये इथं गोदावरी समुद्राला मिळती, जिथून त्याचे सप्तप्रवाह तयार होतात, तर ते चरणकमल नावाचं राजमुंद्रीचं स्थान स्थान आहे. आणि तिथून पुढे मग गोदा म्हणजे ज्यावेळेस मान मांजरा मिळती त्यावेळेस तिचा प्रवाह खूप मोठा होतो आणि ज्यावेळेस प्राणहिता मिळते त्यावेळेस तर तो इतका मोठा होतो की पुढे खाली जर चार पाच किलोमीटरचं पात्र आहे, म्हणजे सागरासारखंच वाटतं आपल्याला ते सगळं.
हं. बापरे! हो.
तर ह्या सगळ्या स्थानांच्या दृष् ह्या स्थानाठिकाणी जी मंदिरं निर्माण झाली, जे शिलालेख निर्माण झाली, जे राजवंश निर्माण झाले, जे मोठे महात्म्य संत महात्म्य झाले, त्या सगळ्यांनी केलेल्या कामाचा आढावा घ्यायचा, त्यात थोडं म्हणजे दर्शन ओझरता परिचय करून घ्या.
हं. हं, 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 हं. हं. झाले, बरोबर. हे दुसऱ्यामध्ये आहे.
हां, आणि तिसऱ्या भागामध्ये एक गोदावरी खोरं, समग्र खोरं हे विज्ञान म्हणून समजून घ्यायचा प्रयत्न केला.
हां.
तर ह्याच्यामध्ये मग वेगवेगळ्या तज्ज्ञांना बरोबर घेतलं आम्ही.
ओके.
राजगुरूसारखा माणूस आहे जो जिओलॉजिस्ट आहे, पूर्ण भारतीय पातळी की जगभर ज्यांचं नाव आहे, मग त्यांनी त्यात लिहिलं आहे की गोदावरीला प्राचीन पूर दोन हजार वर्षापूर्वीचा पूर कसा होता, मग त्या पुरांचे अवशेष कुठे मिळतात का, पहिला माणूस इथं कोणता होता, किती जुना होता, मग तो त्याची जीवनपद्धती कशी होती.
हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं. बरोबर. ओके.
तर ते असं म्हणतात की बाबा इसवी सन आजचा जो प्रवाह आहे हा प्रवाह आम्हाला पाच लाख वर्षापूर्वीचा प्रवाह आहे.
हां, हां, हां. हां.
त्याच्या आधी ती अठरा कोटी वर्षापूर्वी होती असं त्यांनी म्हटलं आहे.
बरं.
त्याच्यानंतर सहा कोटी वर्षापूर्वी, म्हणजे अठरा कोटी वर्षानंतर जे हिमयुग झाले, म्हणजे अतिशय थंड बर्फासारखं थंड प्रदेश असणं किंवा अतिशय गरम प्र प्रदेश असणं, तर असे तीन हिम हिमयुग झाले आणि त्याच्यामध्ये परिवर्तन झालं, त्याच्यामुळे हे प्रवाहामध्ये काही फरक झाले आणि ती काही काळ या ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे लुप्त झाली नदी पुन्हा प्रज्वलित झाली.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं, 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 हं. हं, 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 हं. ओके.
तर ह्या सगळ्या गोष्टींचे तपशील आम्ही त्याच्यात दिलेले आहेत.
हं. अरे वाह!
म्हणजे म्हणजे भूशास्त्राच्या दृष्टीने, म्हणजे मग तिथल्या वनसंपदा कशी असेल, नंतर प्रवाहात होणारे परिवर्तन कसे असतील, तिथलं पाणी व्यवस्थापन कसं असेल, राजवंश इथं कोणते कोणते झाले, त्यांचा इतिहास काय आहे, मग त्यांनी काय लिहून ठेवले, विशेषतः अरुणा ढेरेसारख्या माणसाने इथल्या लोककथा काय त्याचा अभ्यास केला आहे.
हं, हं. बरोबर. हं, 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 हं. हं, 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 हं. हां, हां. लोक <chuckles> हा प्रश्न मी विचारणारच होते, की आपल्याकडे कथा आहेत, म्हणजे रामायणाची कथा आहे गोदावरीला घेऊन किंवा ती गोदावरीमध्ये तिचं मूल सोडते ती कथा आहे.
तर हां. हो.
पण अशा इतर प्रांतामध्ये, आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये काय कथा आहेत तिच्याबद्दल?
ज जशा महाराष्ट्रात कथा आहे तर तशाच किंवा त्या किंबहुना त्यापेक्षा जास्त कथा आपल्याला तेलंगणा आणि आंध्रामध्ये पाहायला मिळतात.
अच्छा.
त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्रात तरी ती म्हणजे कधीतरी कोरडी पडते आहे, मधून मधून थोडा प्रवाह खंडित होतो उन्हाळ्यामध्ये, पण ह्या तिला मिळणाऱ्या उपनद्यामुळे ती सतत प्रवाहित राहणं किंवा ज्याच्यामुळे जीवन संपन्न ती खाली खूप जास्त करते.
हं. हं, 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 हं. हं. हं.
म्हणजे ही माहेरच्यापेक्षा सासरला अधिक संपन्न करत राहते.
हं.
हे सासर आहे असं आपण मानलं की सागर तिथं त्या सागराला मिळतं ती खूप संपन्न होत राहते आणि त्याच्यामुळे त्या अनेक कथा आहेत.
<chuckles> बरोबर.
म्हणजे अगदी पैठणचा जर आपण विचार केला तर पैठणला एक नागराजाची कथा येते की बाबा एक नाग ब्राह्मण कन्या आणि नाग राजवंश यांच्या संयोगातून मग सातवाहन नावाचा पहिला राजवंश निर्माण झाला, जो भारता महाराष्ट्राच्या दृष्टीने पहिला राजवंश इसवी सनाच्या पहिल्या दिवस इसवी सन पूर्व दोनशे ते इसवी सन पूर्व दोनशे इसवी सन दोनशे असा त्याचा कालखंड मानला जातो.
हं. हं.
त्या काळात ते सगळे अवशेष सगळीकडे मिळतात. आणि अगदी तुम्ही तेलंगणात गेलात म्हणजे आताच्या तिथं धर्मापुरी नावाचं गाव आहे, तिथं सत्यवतीची कथा आहे.
हं. हां.
तर ही कथा आणि ही कथा सारखंच साम्य दोघांचं आहे. त्या सत्यवतीला सुद्धा त्या एका नागर नागाशी तिचं लग्न केलं जातं.
हं, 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 हं.
म्हणजे तो नागराजा नाग असतो, तो राजाला सांगतो की बाबा मला आता माझं लग्न करा.
हं, हं, हं.
मग तो त्याचे प्रधान एक राजकन्या हुडकून आणतात, मग ती अशी लग्न करतात आणि मग तिला ज्या समजतं की बाबा आपला नवरा तो नाग आहे आणि मग त्याला ती बरोबर घेऊन फिरते आणि मी गोदावरीच्या पात्रात स्नान केल्यानंतर तो पुन्हा जे राजपुरुष होतो आणि मग तिला ते पूर्ण वैभव प्राप्त होतं.
हं, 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 हं. हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर अशा अनेक कथा आहेत की ज्याच्या साधर्म्य एकमेकाशी मिळतं.
हं, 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 हं.
किंवा एक भिल्लतीर्थ नावाचं तीर्थ आहे किंवा तिथं एक विद्वान पंडित शिवाची पूजा करतो आहे, त्याची श्रद्धा आहे शिवावर, पण दुपारच्या वेळेस एक भिल्ल येतो, पारधी, तो आपली पारद करून येतो आणि त्याच्या हातात काही नसतं, म्हणजे एका हातात धनुष्य, एका हातात तो मारलेला शिकारी शिकार शिकार केला प्राणी, आणि तो तसाच आपला तिथं त्याचा एक मासाचा तुकडा ठेवतो, नमस्कार करतो, निघून जातो.
हं. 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 हं, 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 हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हं. <chuckles> आणि खूप कथा आहेत.
आणि आणि हां मग त्याची वाट पाहत असतो शिव. तर मग ह्या पंडिताला थोडं वाईट वाटतं की बाबा मी एवढी श्रद्धेने पूजा करतो, हा तर त्याची आठवण करतो, अरे बारा वाजले अजून नाही आला.
आणि मग एक इतका तो संतापतो की म्हणतो चला मी एक दगड तुझ्या डोक्यात घालतो. <laughs> तर तो म्हणतो तू जरा थांब, उद्यापर्यंत थांब. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्यातून त्या शिवपिंडीतून असा रक्तप्रवाह सुरू होतो एक छोटा.
बरं.
मग हा एकदम घाबरून जातो, असं का झालं म्हणून. मग तो त्याला म्हणजे दुधाने धुतो, पाण्याने धुतो, स्वच्छ करतो, पुसून काढतो, वनस्पतीने धुतो, पण ते काही प्रवाह थांबत नाही. मग पुन्हा शांत बसतो कोपऱ्यात बसून.
हं.
म्हणजे ती श्रद्धा आहे, तळमळ आहे, त्याला वाईट वाटतंय. पण पुन्हा बारा एक वाजता तो येतो भिल्ल आणि तो म्हणतो अरे म्हणजे रक्त येतं इथून, म्हणजे माझं काही चुकलंय का?
हं.
आणि तो आपल्या हातातल्या धनुष्याने स्वतःचे तुकडे करतो, करून घेतो, म्हणजे मारतो की माझी काही क्षमा कर, माझा काही अपराध झालाय का?
ओके. हं, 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 हं.
तर समर्पण करायला लागतो स्वतःचा, आणि स्वतःला छेदून घेणार तितक्यात शिव प्रगट होतो आणि तो थांबतो.
प्रकट होतो.
म्हणजे तुमची नुसती श्रद्धा असणं आणि तुमची श्रद्धा इतकी असणं की तुम्ही सर्वस्व द्यायला तयार आहात, म्हणून मी तुझी आठवण काढतो, अशी ती कथा आहे.
बरोबर. <chuckles> कथा आहे.
म्हणजे समाधानाविषयीची ही कथा आहे.
बरोबर. या कथा झाल्या सगळ्या.
हां
आता पुन्हा मी येते महाराष्ट्राकडे. म्हणजे या समृद्ध नदीने जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रच व्यापला आहे.
हो,
हां. तर मग तिचं महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये काय योगदान आहे?
ज्याच्या काठावरच सगळे राजे निर्माण झाले. म्हणजे आमचं हां सातवाहन राजा आहे तर तो गोदावरीला साक्ष विचारतोय, यादवांचे रामचंद्र यादव आहे तो म्हणतो श्रीवण देश अलंकारा भूत, म्हणजे या माझ्या राज्याचं अलंकरण तू आहेस, म्हणजे किंवा तुझ्यामुळं माझ्या अलंकरण घालावा, एखादा सोन्याचा मुकुट घालावा किंवा कंठा घालावा, असं शोभा या माझ्या यादव राजाला या गोदावरीमुळे आलेली आहे.
गोदावरीच्या. पैठणजवळ. हं. हां. हं, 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 हं. हं, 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 हं.
तर चालुक्य राजा धर्मा म्हणजे गणेशवाडीच्या शिलालेखात असं म्हणतोय की बाबा सर्व पापांना धुणारी तू आहेस, किंवा राष्ट्रकूट राजा आहे तोही तेच सांगतोय.
हं. हं.
तर आमच्या म्हणजे आता गोदावरी खोऱ्याचा विचार केला तर वेरूळ इथंच आहे, अजिंठा इथंच आहे, विदर्भाची वाकाटक संस्कृती इथंच विकसित झालेली आहे.
हं.
तर या सगळ्या परिसराच्या सांस्कृतिक विकासाच्या दृष्टीने गोदावरी खोऱ्याचं खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणजे हे जर खोरं नसतं किंवा कदाचित आज जे आम्ही संपन्नता पाहतो किंवा जो आमचा घडलेला इतिहास पाहतो तो ह्या खोऱ्याचाच एक भाग आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे यांचं ह्यांच्यामुळंच आम्ही आहोत अशी धारणा अगदी ताम्रपाषाणयुगीन माणसापासून आजपर्यंतची आहे.
हं, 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 हं. मी आता शेवटाकडे येते. अ, मला हे विचारायला आवडेल की तुम्हाला इतकं सगळं अभ्यास करताना ही वेगवेगळी रूपं दिसली गोदावरीची, पण आजचं रूप तिचं काहीसं न बघवणारं आहे.
हां,
मग ते बघताना इथे नक्की कोणाचं चुकलं? काय काय कुठे माशी शिंकली?
कसं आहे की माणूस आहे आणि तो स्वार्थी आहे.
हं.
म्हणजे मला पाहिजे ते मी सगळं ओरबडून घेतो.
हं.
हे पूर्वी जी आमची वैदिक संस्कृती असेल किंवा आमच्या सांस्कृतिक धारणा असेल की बाबा व्यक्ती, समाज, निसर्ग यांना हातात हात घालून पुढे जायचं आणि मला पाहिजे ते ते सगळे द्यायला तयार आहे ना ते तुम्हाला द्यायला, पण आम्हाला फक्त ओरबडून घ्यायचं आहे.
हं.
आणि त्याच्यामुळं आम्ही म्हणजे आम्ही एखाद्याला आई मानतो, म्हणजे गोदावरी गंगा ही आमची आई आहे, पण तिच्यातच आम्ही आमचं सगळे घाण टाकत असतो.
हं.
म्हणजे मुळात आमचा जो संस्कार आहे, अगदी ते पद्मपुराणात जरी लिहिलं तुम्ही, पद्मपुराणात असं म्हटलं आहे की तुम्ही पाण्याच्या प्रवाहात जात असताना आधी स्वच्छ व्हा, तिथं म्हणजे मलमूत्र टाकू नये किंवा हा केसं टाकू नयेत, नखंसुद्धा टाकू नयेत, असं त्यांनी म्हणजे पाचव्या सहाव्या शतकापासून लिहून ठेवलं आहे सगळ्यांनी.
हं, हं, हं. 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 हं, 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 हं.
पण आम्ही ते सारखं म्हणजे त्यावेळेसच लिहायला लागली, लिहायची वेळ आली ना.
हं, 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 हं.
आणि आता तर असं आहे की बाबा आम्हाला आमचा हव्यास इतका वाढला आहे की आम्ही त्या नद्यांचा आक्रोशसुद्धा ऐकायला तयार नाही, आम्ही बधीर झालो.
हं.
पण आम्ही जर स्वतःला बदललं नाही आणि ह्यांच्याकडे नीट पाहिलं नाही तर पुढची पिढीला आम्ही जीवन त्यांचं जीवन समृद्ध करणार नाहीत किंवा पुढचंही पुढे आम्हाला खूप दोष देईल की बाबा तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष केलं.
हं. हं, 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 हं. हं, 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 हं.
म्हणजे आता आमच्याकडं हॉर्स पॉवर्स आली, त्याच्यामुळे तुम्ही जर समजा एखाद्या ठिकाणी गेलात, अगदी राक्षस भवनला गेलात, म्हणजे गेलात, तिथं हे पन्नास शंभर पाईपमध्ये सोडलेले असतात आणि ते शंभर मीटर किलोमीटरपर्यंत पाणी पाणी खेचून घेतात.
खेचून घेतात.
म्हणजे आमची भूक भागायला तयार नाही आहे. आम्ही तीनशे साडेतीनशे फूट खाली बोर करायला लागलो. त्याच्यामुळं एक तर आणि आम्ही आमच्या पलीकडे काही पाहत नाही. म्हणजे माझ्या घरातला कचरा साफ झाला आणि तो बाहेर नेऊन टाकला की बस झालं, संपला विषय.
हं, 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 हं.
म्हटलं तर ते ही वृत्ती म्हणजे मानवाची विकृत मनोवृत्तीमुळं हे जे आज स्वरूप होते ते अतिशय वाईट आहे, न पाहणार आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणून ती गोदावरी तुम्हाला सांगते की अरे बाबांनो, त्या डॉक्टर मोरवंचकरांनी फार छान लिहिलं आहे, लेख लिहिला आहे की तुम्ही स्वतःलाच वाचवायचं असेल तुम्हाला तर तुम्ही आधी तसा विचार करा, आत्मपरीक्षण करा आणि मला स्वच्छ ठेवा.
हं. करायला हवं. खरंय. खरंय, खरंय. <chuckles> मी शेवटचा प्रश्न घेते. अ, खरं तर कुतूहल आहे हा प्रश्न म्हणजे.
हां
मी हा हे तिन्ही ग्रंथ जेव्हा चाळले, तेव्हा मला कळलं की अरे वाह!
हां
किती मजकूर आहे.
हां.
पण तरीही हा मजकूर फक्त अभ्यासकांपर्यंतच पोहोचतो. मग हा आपल्याला नवीन पिढीपर्यंत किंवा संपूर्ण समाजापर्यंत पोहोचवायचा असेल, तर कोणत्या-कोणत्या वेगवेगळ्या प्रकारातून आपल्याला जायला हवं? तुम्हाला काय वाटतं?
नाही, कसं आहे की आमच्याकडं हा अभ्यासा का अभ्यासकांचाच विषय नाही आहे. हे सर्वसामान्य माणसांनी जर हा विषय लक्षात घेतला तरच आम्ही आमची संस्कृती वाचणार आहे.
हं. हं, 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 हं.
म्हणून मग अगदी दासगुरूसारखा माणूस, आमचे संत कवी आठवले महाराज, ते सगळे म्हणतात, म्हणजे कवी चंद्रशेखरांनी कविता लिहिली आहे, जय गोदे जय जननी पयोदे जय गोदे भवताप हरी, म्हणजे आमचा भवताप हरण करणारी ही गोदावरी.
हं.
हे नाशिकचे कवी, अपंग असलेला कवी गोदा गो चंद्रशेखर लिहून ठेवतो. किंवा आठवले महाराज म्हणतात परमदयागळ तुझं वीर दुसरा नाही या भूवरी ग, उचलून वज आंबे जगदंबे गोदावरी ग.
हं, हं, हं.
म्हणजे आमच्याकडचे काव्य, आमच्याकडचे नाट्य, आमच्याकडचे भारुडं, आमच्या वेगवेगळ्या भागातील संतांचं काम हे सगळं खरं म्हणजे प्रबोधनाच्या दृष्टीनेच केलेलं आहे.
हं, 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 हं. हं.
आणि हे प्रबोधन थोडं अधिक व्हायला पाहिजे आणि निव्वळ शासकीय स्तरावर हे होईल अशी आशा धरण्यात काही अर्थ नाही.
हं, खरंय.
या एखादं तीर्थक्षेत्र विकास करताना आपण निधी देऊ शकतो, पण तीर्थक्षेत्रामध्ये स्वच्छता कशी ठेवायची ते हे तर आम्ही ठरवायला पाहिजे ना.
बरोबर.
तर त्याचं प्रबोधन हे खऱ्या अर्थाने होणं एक समाज चळवळ म्हणून पाहिलं पाहिजे, एक संस्कार असला पाहिजे.
खरंय. लोकसहभाग व्हायला हवा.
आज आमच्याकडं नवीन पिढी म्हणजे स्वच्छता अभियान जसं आलं आहे तर ते लहान मुलं सांगतात की नाही इथं कचरा टाकू नको.
हं. हं. <chuckles>
ती तशी भावना जोपर्यंत रुजत नाही तोपर्यंत कुठलंही नदीपात्र स्वच्छ राहणार नाही.
भावना. खूप मस्त, खूप मस्त. म्हणजे माझे अनुभव फार वाईट होते जेव्हा मी गोदावरी गोदावरी म्हणून पाहायला गेले होते आणि रामकुंडावर गोदावरी पाहिली होती.
हां हां
मला नक्कीच हे पुस्तकातलं रूप त्याचं आवडलं. म्हणजे त्यात लोककथा आहे, त्यात
हां हे बघा, हा हे गोदावरीचं पात्र आहे. हे हा हे गोदावरी इथून निघते आणि इकडे जाऊन मिळते.
हां.
तर हे सगळे प्रवाह हे अष्टांग आहेत गोदावरीचे, इथं इथं राजबदल येतं आणि हा इथून इथपर्यंत जो हा क्षेत्र हे सगळं ह्या भागात कुठलंही दिसलं पडलेला पाण्याचा थेंब शेवटी या मुख्य प्रवाहात येतो आणि तो खाली येतो, म्हणून हे सगळं खोर आहे.
हो. ते खोरं झालं. हां. मस्तच. मला खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि अ, पुस्तकं आपली लोकांपर्यंत पोहोचायला हवीत. त्यात फक्त लोककथा नाही आहेत, फक्त राजकारण नाही आहे. तिथे कोणते राजे होऊन गेले, काय इतिहास होता, अ, कुठली जीवाश्म सापडली, ह्याचेही उल्लेख आहेत. तुम्हाला नक्की आवडेल हे ग्रंथ महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने प्रकाशित केलेत. नक्की वाचा, नक्की मिळवा. ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल तर महा एम टी बीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, Facebook चॅनल लाईक करा आणि आमच्या बातम्या, आमच्या मुलाखती नेहमी पाहत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. कॅमेरावर आहेत योगेश कुंभार आणि सूरज बांगर. अ, मी मृगा वर्तक. नमस्कार.